नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
LPG gas cylinder ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्हीही तुमच्या घरात LPG gas cylinder वापरत असाल तर 1 जूनपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहे. अनेक लोकांची सबसिडी बंद केली जाईल आणि LPG gas cylinder अनेक लोक मोठ्या सवलतीत दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर बातमीचा फायदा.
तुम्हा सर्वांना येथे काही राज्य, काही काही शहराबद्दल सांगितले आहे. कोणत्या शहरात LPG calcium gas सिलेंडरची किंमत किती रुपयाबद्दल आहे, त्याची संपूर्ण माहिती येथे जाणून घेऊ शकता. या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे.
उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींनी LPG gas सिलेंडरवर 300 रुपये अनुदान दिले जाते.
परंतु
परंतु आले की ज्यांनी eKYC केली नाही लोकांना येणारे सबसिडी पुढील महिन्याभर बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. eKYC करावे लागेल असे सरकारकडून किंवा यापूर्वी सांगण्यात आले होते. परंतु पुन्हाही महिन्यापर्यंत देण्यात आले आहे. ते पूर्ण न करणाऱ्या अनुदान दिले जाणार नाही. LPG gas cylinder व नवीन नियम. 1 जूनपासून LPGची गॅस सिलेंडरवर नवीन नियम लागू होत आहेत. आपण सर्वांना माहीत असेल की उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना रुपये 300 स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना 300 रुपये सबसिडी देण्याचा येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी निवडणुकीपूर्वी सरकार सर्व जनतेला मोठी भेट देण्याचं असल्याचे बोलले जात आहे. गॅस सिलेंडरवर 903 रुपयाचे उपलब्ध आहे. तुम्हाला ते 300 रुपयाच्या सवलतीसह 600 रुपये मिळेल. त्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG gas सिलेंडरमधील पेट्रोल, डिझेल दर कमी किंवा वाढवले जातात. यावेळी LPG gas सिलेंडरवर दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत 10 रुपये ते 50 रुपयेपर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व शहरासाठी LPG gas सिलेंडरचे नवीन दर. देशाची राजधानी दिल्लीमध्ये LPG gas cylinder 903 रुपये, मुंबईमध्ये 902 रुपये, गुडगावमध्ये 911 रुपये, बेंगळूरमध्ये 905 रुपये, चंदीगडमध्ये 912 रुपये, जयपूरमध्ये 900 रुपये, पटनामध्ये 900 रुपये, कोलकात्यामध्ये 929 रुपये, 918 रुपये आहे. चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरीमध्ये 929 रुपये, हैदराबाद 955 रुपये, लखनौ 940 रुपये.